आय मरीमाता, तुझ्या हिरोला एक हिरोईन दिली.
सूरज चव्हाणची इंस्टाग्रामवरती रील झाली व्हायरल. सूरज चव्हाण याने मरीमाताला केली प्रार्थना की आई मरीमाता, तुझ्या हिरोला एक हिरोईन दे, अशी प्रार्थना सूरज चव्हाण याने केली. रीलमध्ये एका मुलगीचा फोटो लावून त्याने त्याच्यात लिहिलं स्वप्न. म्हणजे सूरज चव्हाणचं म्हणायचा अर्थ असा आहे की मी माझं हे स्वप्न आहे की माझं हिच्याबरोबर लग्न होणार. आणि शेवटच्या व्हिडिओच्या अंतमध्ये असं लिहिलं आहे की लोडिंग, की सूरज चव्हाणचं म्हणायचा अर्थ असा आहे की थांबा, वेट करा, आमचं लग्न लवकर होणार आहे, असं सूरज चव्हाण याचं म्हणायचा अर्थ आहे. कोण आहे ही मुलगी, काय आहे हिचं नाव, हे तर अजून समोर नाही आलेलं आहे. पण सूरज चव्हाण आणि ती मुलगी एकत्र येताना दिसत आहेत, हे हसताना दिसत आहेत. या दोघांचं लग्न कधी होणार, या दोघांचं लग्न कधी होणार यांची माहिती पाहण्यासाठी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओचा वेट करावा लागेल. म्हणजे मग चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करा, कारण नेक्स्ट व्हिडिओ आल्यावर सर्वात पहिले तुम्हाला दिसेल. धन्यवाद. जय महाराष्ट्र.